तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, आमदार प्रताप अडसड. आज एकोणतीस जुलै मंगळवार रोजी रात्री साडेआठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार धामणगाव रेल्वे मतदारसंघातील पिकांवर हुमणी अळीचे गंभीर संकट कोसळले आहे. या अळीच्या प्रकोपाला शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणात बळी पडत असल्याने जळगाव आर्वी तालुका धामणगाव रेल्वे येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आमदार प्रतापदादा अडसड यांनी पिकांची पाहणी केली. धामणगाव रेल्वे व परिसरात समाधानकारक पाऊस पडल्यामुळे सोयाबीन चांगल्या प्रमाणात उगवले आहे. परंतु या अळीच्या हल्ल्याने अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे कृषी विभागामार्फत या अळीचा प्रादुर्भाव असलेले ठिकाणचे तात्काळ पंचनामे करून घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी शासन दरबारी आमदार प्रतापदादा अडसड यांनी केली आहे. या हुमणी अळीमुळे किंवा कीड रोगामुळे होणाऱ्या नुकसानीचे पंचनामे करून विशेष बाब म्हणून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासंदर्भात संबंधितांनी आदेश देण्यात यावे, अशी मागणी शेतकरी बांधवांच्या वतीने आमदार प्रतापदादा अडसड यांनी सरकारला केली आहे.